श्री स्वामी समर्थ. फक्त महिलांसाठी काही उपयुक्त खास टिप्स. ज्या स्त्रिया सकाळी लवकर उठून आंघोळ करून स्वयंपाकघरात जातात व सर्वप्रथम देवाचे नामस्मरण किंवा सूर्यनमस्कार करतात त्यांच्या घरात कायम सुख, शांती व आनंद नांदतो. शरीराला अधिक प्रोटीन्स मिळावेत यासाठी जर तुम्ही मांस खात असाल तर तुमच्यासाठी हिरवे मूग हा चांगला पर्याय असू शकतो. गर्भवती स्त्रियांनी शेंगदाण्याचे नियमितपणे सेवन करायला हवे. गर्भावस्थेमध्ये बाळाच्या विकासासाठी शेंगदाणे खाणे फार फायदेशीर ठरते. थकवा, अशक्तपणा जाणवत असेल किंवा चक्कर येत असेल तर त्यांनी नारळाचे पाण्याचे सेवन करावे. आयब्रोवर रोज रात्री झोपताना वॅसलीन लावल्याने आयब्रोवरील केस दाट आणि चमकदार होतील. चेहऱ्यावर जास्तीची चरबी असेल तर ती कमी करण्यासाठी रोज किमान 10 मिनिटे फेस योगा करावा. ज्या महिला जेवणात चपातीऐवजी भाकरी खातात त्यांची पोटाची चरबी कधीही वाढत नाही. जर टाचांना भेगा पडल्या असतील तर एका मेणबत्तीचे तुकडे करून त्यात थोडे मोहरीचे तेल किंवा खोबरेल तेल घालून गरम करा. तयार मिश्रण कोमट झाल्यावर भेगा पडलेल्या टाचावर लावा. त्यामुळे भेगा पडलेल्या टाचा लवकर बऱ्या होतील. रोज सकाळी अथवा संध्याकाळी ग्रीन टीचे सेवन करावे. यामुळे वजन कमी होतेच, शिवाय चेहरा देखील ग्लो करतो. काही महिलांना प्रसूतीनंतर कमी दूध येते, अशावेळी त्यांनी ओवा, जिरे आणि हळदीची यापासून बनवलेली खिरीचे सेवन करावे. धन्यवाद.